बाबतीत आज संतोष भाऊ चौधरी यांच्याकडे राष्ट्रवादी शरद पवार चंद्रगटाचे प्रभारी जबाबदारी आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या संघटनेतर्फे माझ्या स्वतःवर ही जबाबदारी आम्ही दोघांनी बसून आज निर्णय घेतला आहे की आम्ही ही महाविकास आघाडीची आमची जी आघाडी आहे त्यात जाहीर करून अडतीस जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि सदतीस जागा राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यात आमचं एकमत झालेलं आहे त्याच्यामध्ये मनसेला ज्या काही जा जा जागा द्यायच्या असतील त्या आम्ही आमच्या गोट्यातनं देऊ आणि इतर बाकी जे घटक आहेत जसं काँग्रेस असेल अजित पवार यांचा जो गट आहे या सगळ्यांना जे काही सामावून घ्यायचं आहे ती जबाबदारी आम्ही शरद पवार त्यांना गटाकडे दिलेली आहे अजित पवार गटाचं आपल्याशी काही बोलणं झालं एका सगळ्यांशी बोलणं चालू आहे आपण जळगाव मध्ये पाहत असा जळगावमध्ये रोज नाट्यमय घडामोडी घडत आहेत इथे असलेल्या महायुती तुटत आहेत कारण स्वतः स्वार्थासाठी आणि आम्ही सर्व जळगावच्या विकासासाठी एकत्र येतो आणि त्याच्यासाठी जे जे जळगावच्या विकासासाठी आमच्या सोबत येतील त्या सर्वांना आम्ही सोबत घेऊन जाणार पण कशा संदर्भात त्यांनी काही तुमच्याकडे मागणी केली का राष्ट्रवादी शरद अजित पवार सगळ्या गोष्टी तुमच्याकडे थोड्या थोड्या वेळेला कळतील सगळेच तुम्हाला आज लगेच सांगायची गरज नाही कारण ते महायुतीसाठी सुद्धा त्या ठिकाणी चर्चा असल्याचं गिरीश महाजना तुमच्याच माध्यमातून तुम्ही सांगितलं की त्यांना चर्चेला बोलवण्यात आलेलं नाही तुमच्या माध्यमातून सांगितलेलं आहे मग त्यांच्या चर्चा झाली असं कसं तुम्ही सांगू शकाल गिरीश महाजन सांगतात की आमचं बोललं गिरीश महाजन सांगतायत पण स्वतःच आपला अजित पवार गटाची लोक तुमच्या माध्यमातून बोलताना सांगितलं की त्यांना चर्चेला सुद्धा बोलवलं नाही त्यांना ते स्थान दिलेलं नाही तुमच्या माध्यमातून तुम्ही सांगितलंय तर तुम्ही आज मला सांगाल की गिरीश भाऊ असं सांगितलं गिरीश भाऊ काय म्हणतात आणि गिरीश भाऊ काय करतात हे संपूर्ण महाराष्ट्राला माहितीये तुमच्या दोन्ही उद्धव ठाकरे गट असेल आता प्रश्न बिनसत नसतं लक्षात राजकारणात काही बिनसत नाही स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की आता युती होणार नाही आघाडी होणार नाही ठीक लक्षात घ्या परत सांगतो राजकारणात काही गोष्टी झाल्या असतील चर्चा होतात कार्यकर्त्यांची मनं सांभाळावे लागतात आणि त्याच्यानंतर जसं संतोष भाऊ सारखे वरिष्ठ आहेत आमच्याकडे दादा आहेत करंडाद आहेत आम्ही सगळे एकत्र बसल्यानंतर ह्याच्यातला मार्ग निघतो काय केलं तर मार्ग म्हणजे आम्ही वाटप केलं ना अडतीस आणि सदस्य वाटप केलं आहे शिक्कामोर्तव आहे का शंभर टक्के शिक्कामोर्तव आहे वंचित वंचितपणा सगळ्या घटक पक्षांना जे आहे ते शरदचंद्र पवार गटांच्या त्यांच्या व्हायच्यात गोटांना ते जब जागा देतील आम्ही मनसेला आमच्या उद्या आज या ठिकाणी जी बैठक होती ती फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरदचंद्रजी पवार आमची दोघांची बैठक होती दोघांच्या बैठकीमध्ये हो आमचं दो असं ठरलेलं हो आहे की अडतीस जागा या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला आणि सदोतीस जागा शरदचंद्रजी पवार गटाला अशा आम्ही वाटून घेतल्या आहेत पंच्याहत्तर सीट आणि पंच्याहत्तर सीट्समध्ये मनसे जे आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे आम्ही दिलेला आहे आणि बाकीच्यांशी ज्यांच्याशी माझी चर्चा चालू आहे मग काँग्रेस असेल एम आय एम असेल आपलं वंचित असेल यांच्या सर्वांना ज्या काही जागा द्यायच्या असतील त्या आम्ही शरदचंद्रजी पवार गटातून त्या ठिकाणी त्यांना देणार आहोत आणि अजित पवार गटाला अजित पवार गट आपल्या सोबत येणार आहे परंतु अजून माझी कोणाशी काही चर्चा नाही यदि ते आपल्या सोबत आले तर किती जागा आपण देण्याची त्याच्याबद्दल जोपर्यंत ते येत नाही त्याच्याबद्दल मी बोलू शकत नाही आणि सविचारी पक्षाशी जास्त बोलतोय मी महाविकास आघाडी भक्कम आहे का मग आता भक्कम आहे म्हणजे मी भक्कम आहे काँग्रेसचं काही झालं आता नाही बरे आता होईल अजून नाही काँग्रेस सोबत जोपर्यंत आता बैठक होत नाही तोपर्यंत काहीच म्हणू शकत नाही कारण आम्ही कसं आहे की कि त्यांच्या आ, किती शीट किती शीट्स वर्षापासून किती काय काय आहे हे सर्व बघून मग ते कोणाला मागताय तिकीट त्या हिशोबाने मी बघून मग त्यांना शीट जर देता आल्या तर देऊ कोणी असो पण काही एकच आहे किंवा जिंकणारा बस कधी दिले जाईल सर्वांना उद्याच जुगल मागच्या पंचवार्षिकला जुगल माय माने शिवसेना वगैरेचा विरोधकांचा खातं उघडलेलं नव्हतं तर एवढी किती आशावादी किंवा किती आत्मविश्वास आहे या संदर्भात आमचा दोघांचा आत्मविश्वास आहे की आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये या महानगरपालिकेमध्ये बहुमत आणल्याशिवाय राहणार आहे भो या निवडणुकीत सत्तेचा दुरुपयोग होऊ शकतो का आता ज्या वेळेस पासून भाजपा सरकार सत्तेवर आहे तेव्हापासून सत्तेचा दुरुपयोग प्रत्येक ठिकाणी होतो वॉशरूम ठिकाणी व्हायला लागला तर बाकीचं काय लावलं पदासाठी कुणी चेहरा वगैरे ठरलेला आहे की नाही अजून पदासाठी काही चेहरा ठरलेला नाही ते शेवटी दोघ पक्षाचे जे नेते आहेत आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आमचे उद्धव ठाकरे साहेब आणि आदरणीय पवार साहेब हे जे ठरवतील तो कोणत्या पक्षात कोणते पक्ष लोक जे ठरवतील ते त्या पक्षात गिरीश महाजनांनी आपल्याला निवडणुकीत के स्वागत केलंय किंवा तुम्ही समोर या मी त्यांचे आभार मानले